हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मग मागच्या पूर्वी मी पक्षींची माहिती दिली होती, पण आता मी प्राण्यांची माहिती सांगणार आहे. त्याच्यातलं प्राणी आहे कोल्हा. आता सगळे कोल्ह्याला हुशार म्हणतात आणि हा कोल्हा जंगली प्राणी आहे. तो जंगलात राहतो. अजून त्याचे जो कान कान शेपूट, चार पाय असतात आणि त्याला आणि त्याचे वेगळे वेगळे रंग पण असतात, जसे की पांढरा, लाल, कर्दी असे रंगाचे असतात. पण थंडी प्रदेशमध्ये जो कोल्हे राहतात ते पांढऱ्या रंगाचेच असतात. नंतर त्यांचे जो कोल्हा जो आहे त्याचे दात टोकदार असतात आणि त्याचे हाताचे नखं पण टोकदार असतात, कारण शिकार झाल्यावर त्याला खायला सोपं जाईल. अजून हा चार ते पाच जीवन वर्ष जिवंत राहू शकतो. पण जर का झूमध्ये असेल तर तो जास्त वेळ जिवंत राहू शकतो, कारण तिथे कोणाशी लढाई करायची गरज नसते. अजून ते जंगलातले जमीन खोदून आपले गुफा तयार करतो आणि आपल्या मुलांना तिथे उबदार ठेवतो. अजून हा रात्री पण शिकार करू शकतो. आणि त्याचे नख, कानची शक्ती स्ट्रॉंग असते आणि जर का काही होणार असेल तर त्याला लगेच कळतं कोल्ह्याला आणि मग जो खूप वेगाने फास्ट धावू शकतो. काही कोल्हे स्विमिंग करू शकतात, पण काही कोल्हे नाही करू शकत, म्हणून ते सगळीकडे आढळतात. असे खंड आफ्रिका आणि जंगलात पण सापडतात आणि ते चार ते पाच पिल्लांना पण जन्म देतात. त्यांचे एकूण सदोतीस प्रत प्रजातील आहे. तर अशी आपण कोल्ह्याची माहिती बघितली. तर मग माझ्या चॅनलला सपोर्ट करा, माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. बाय.